नमस्कार मित्रांनो, RK agro farm नेवासामध्ये आपलं स्वागत आहे. आता ही ना आपण नवीन एक जात आणलेली आहे, केनियन 5G Nepiyar म्हणून. त्याचं वैशिष्ट्य पहा, एकदम ऊसासारखं एकदम जाड मजबूत, आपण खायला एकदम सॉफ्ट मऊ. आणि त्याच्यामध्ये प्रोटीन त्यांनी आपल्याला बरंच सांगितलं आहे, पण त्याच्यामध्ये प्रोटीन जवळजवळ 25% प्रोटीन आहे. आणि त्याची उंची जवळजवळ 25 ते 30 फुटापर्यंत जाते. आणि दूध वाढीसाठी एकदम एकदम भारी, दूध वाढीसाठी चांगला. आणि त्याची टणी जवळजवळ ऊसापेक्षा दुप्पटीने गती. आणि चारा बी झटपट अवेलेबल तयार होतो. त्याची वाढ एकदम फास्ट आहे. पण आपण ह्यो डोळा कमी दरात देणार आहे. आपण जादा जादा पैशाने भेटलेला आहे, पण आपण कमीत कमी होता तेवढं कमीत कमी याच्यात देणार आहे. आपल्याला तो डोळा पडलेला आहे जवळजवळ हजार हजार रुपयाला पर्यंत पडलेला आहे, पण आपण तुम्हाला कमी याच्यात देणार. हे बघा, त्याची जाडी सेम ऊसासारखा आहे.